श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बारा एप्रिल शनिवार या दिवशी आलेला आहे हनुमान जन्मोत्सव आणि आपल्याला हे हनुमान जन्मोत्सवच्या दिवशी उपाय करायचे आहे, त्यामुळे अन्न आणि संपत्तीचे भांडार भरतील. तर बघा, हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तीने साजरा केला जातो. कलियुगाचे देव म्हणून ओळखले जाणारे भगवान राम यांचे परमभक्त बजरंगबली यांचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला झाला. या दिवशी हनुमान भक्त उपवास करतात आणि देशभरात अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करतात. बजरंगबलींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हनुमान जन्मोत्सव हा खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पूर्ण जगभर हनुमानजींची पूर्ण विधिपूर्वक पूजा केली जाते. यामुळे भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. याशिवाय हनुमान जन्मोत्सवच्या दिवशी काही उपाय आहेत जे केल्यामुळे फायदे देखील मिळतात. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये हनुमान जन्मोत्सव कधी आहे, तसेच हनुमान जन्मोत्सवाचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि काही खास उपायांबद्दल आपण पाहणार आहोत. याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल, परंतु त्याआधी जर तुम्ही हनुमानजींचे आशीर्वाद तुमच्यावर राहावे असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्री हनुमान लिहायला अजिबात विसरू नका. तर बघा, हिंदू महिन्यातील चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. यंदा ती बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी साजरी केली जाणार आहे. हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र पौर्णिमा तिथी अकरा एप्रिल पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल आणि बारा एप्रिलला पहाटे पाच वाजून एकावन्न मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार हनुमान जन्मोत्सव हा बारा एप्रिल शनिवारी साजरा केला जाईल. हनुमान जन्मोत्सवाची पूजा शुभ मुहूर्त जो आहे तो बारा एप्रिल रोजी शनिवारी सकाळी सात वाजून चौतीस मिनिटांपासून ते नऊ वाजून बारा मिनिटांपर्यंत आहे आणि दुसरा शुभ मुहूर्त सायंकाळी सहा वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून आठ मिनिटांपर्यंत राहील. या दोन शुभ मुहूर्तावर हनुमानजींची पूजा करू शकता. चला तर आता आपण जाणून घेऊया हनुमान जन्मोत्सव कोणते उपाय आपल्याला करायचे आहेत.
तर त्यातील पहिला उपाय म्हणजे चोळ अर्पण करा. जेव्हा तुम्ही गंभीर संकटात अडकला असाल तेव्हा मंगळवार, शनिवार किंवा हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हनुमानजींना चोळ अर्पण करा. चोळ अर्पण केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही आणि जर कोणतेही संकट आले तर ते दूर होते. जो व्यक्ती चोळ अर्पण करतो त्याला त्याच्या आयुष्यात भूत, पिशाच, शनी आणि ग्रहांचे अडथळे, रोग आणि दुःख, न्यायालय, तुरुंग, बंधन, हत्या तसेच भूतबाधा या घटना, अपघात, कर्ज, ताण किंवा चिंता अशा कोणत्याही प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागत नाही. त्यानंतर दुसरा म्हणजे पानविडा सुपारी. जर तुमच्या आयुष्यात असे एखादे काम असेल जे तुम्ही करू शकत नसाल तर तुमची जबाबदारी हनुमानजींना सोपवा. त्यासाठी मंगळवारी किंवा हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी मंदिरात पूजा केल्यानंतर त्यांना पान अर्पण करा, तुमचे काम पूर्ण होईल. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे तो म्हणजे पिठाचा दिवा. जर तुम तुम्ही कर्जात बुडलेला असाल तर पिठाच्या दिव्यात चमेलीचे तेल घाला, ते वडाच्या पानावर ठेवा आणि पेटवा. अशा पाच पानांवर पाच दिवे ठेवा आणि ते घेऊन हनुमानजींच्या मंदिरात जावा. या उपायाने शनीचा अडथळा देखील दूर होतो. त्यानंतरचा चौथा उपाय, जर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या दुःखाने त्रास होत असेल तर अकरा पिंपळाची पाने घ्या, ती स्वच्छ पाण्याने धुवा आणि त्यावर चंदन किंवा कुंकू याने भगवान श्रीरामांचे नाव लिहा. त्याची एक माळ बनवा आणि बजरंगबलींना घाला. असे केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतील, पैशाशी संबंधित समस्याही दूर होईल. त्यानंतरचा पाचवा उपाय, संपत्ती वाढवण्यासाठी केळीचा उपाय. केळीचे फल बजरंगबलींना खूप प्रिय आहे आणि नेहमी त्यांच्या नैवेद्यात ठेवले जाते. हनुमान जयंतीला केळीचा उपाय करणे देखील खूप प्रभावी मानले जाते. अकरा केळी घ्या, प्रत्येक केळीत एक लवंग घाला आणि बजरंगबलींना अर्पण केल्याने तो प्रसादाच्या स्वरूपात मुलांना वाटून द्या. असे केल्याने तुम्हाला हनुमानजींचे आशीर्वाद मिळतील आणि तुमच्या समस्या दूर होतील. त्यानंतरचा सहावा जो उपाय आहे, एक नारळ घ्या आणि त्याला सिंदूर अक्षदाने पूजा करा. नंतर तो हनुमानजींच्या मंदिरात अर्पण करा, तुम्हाला आर्थिक लाभ होईल. त्यानंतर सातवा जो उपाय आहे तो म्हणजे कोणत्याही कामात यश मिळावे किंवा युद्धात विजय मिळावा म्हणून हनुमानजींना लाल किंवा भगवा ध्वज अर्पण केला जातो, परंतु जर तुम्ही मंदिरात ध्वज अर्पण केला तर तुमचा आदर वाढेल आणि तुम्ही प्रत्येक कामात प्रगती करू शकाल. हा ध्वज त्रिकोणी किंवा त्यावर भगवान श्रीरामांचे नाव लिहिलेले असावे. यामुळे मालमत्तेशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या सुटतील. हनुमान मंदिरात ध्वज दान केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर बघा, आठवा जो उपाय आहे, रामाचे नाव अर्पण करा. हनुमानजींना रामाचे नाव खूप आवडते. भगवान श्रीरामांची पूजा केल्याने हनुमानजी खूप प्रसन्न होतात. पिंपळाच्या पानावरती चमेलीचं तेल आणि सिंदूर घालून रामाचे नाव लिहा आणि हे हनुमानजींना अर्पण करा. असे केल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या समस्येपासून मुक्ती मिळते. त्यानंतरचा जो नववा उपाय आहे तो म्हणजे हनुमानजींना लाडू अर्पण करा. असे म्हणतात की हनुमानजींना लाडू खूप आवडतात. अशा परिस्थितीत जर त्यांना लाडू अर्पण केले तर ते लवकर प्रसन्न होतात. ज्योतिषशास्त्रानुसार जर बराच काळ तुमची पदोन्नती शक्यता असेल आणि तुमची पदोन्नती अडकली असेल तर मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरात बेसनाचे लाडू दान करा. त्यामुळे तुमच्यावरती भगवान बजरंगबलीचा आशीर्वाद येईल आणि तुमचे उत्पन्न वाढेल, त्याचबरोबर तुम्हाला पदोन्नती मिळेल. त्यानंतरचा दहावा उपाय, संपत्ती वाढीसाठी तुळशीची माळ अर्पण करा. पौराणिक मान्यतेनुसार एकदा सीतामाईंनी हनुमानजींना तुळशीचे पान खायला दिले आणि तेव्हा त्यांची भूक भागली. म्हणून बजरंगबलींना अर्पण केलेल्या नैवेद्यात तुळशीची उपस्थिती अवश्य मांडली जाते आणि त्यांना तुळशीची माळ अर्पण केली जाते. हनुमान जन्मोत्सवच्या दिवशी बजरंगबलींना नैवेद्य दाखवला जातो, त्याच्यामध्ये आवश्यक तुळशीचा समावेश असतोच. बघा, त्यानंतर अकरावा उपाय, काळ्या हरभऱ्याचा उपाय. काळे हरभरे आणि बुंदी हे बजरंगबलींचे सर्वात आवडते मानले जाते. हनुमान जन्मोत्सवच्या आदल्या रात्री ए सव्वा किलो काळे हरभरे भिजवा. हनुमान जयंतीच्या दिवशी हा हरभरा उकळवा आणि सव्वा किलो बु बुंदीमध्ये मिसळा आणि हनुमानजींना अर्पण करा. नंतर बजरंगबलींच्या मंदिरात तो प्रसाद म्हणून भक्तांमध्ये वाटून घ्या. हा उपाय केल्याने हनुमानजी तुमच्यावर खूप प्रसन्न होतील आणि तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. त्यानंतर बारावा उपाय आहे, हनुमानजींच्या अभिषेक पूजेदरम्यान गंगाजल आणि अभिषेक करा. हे केल्याने शुभ परिणाम देखील मिळतात. अभिषेक कोणत्याही प्रकारच्या शुद्ध पाण्याने करता येतो, परंतु जर तुम्ही त्यात थोडेसे गंगाजल मिसळले तर त्याचे शुभ परिणाम लवकरच मिळतात. त्यानंतर तेरावा उपाय, गुलाबाची फुले.
ज्योतिषशास्त्रानुसार पूजेदरम्यान हनुमानजींना गु कोणतेही फूल अर्पण करता येते, परंतु असे म्हटले जाते की गुलाबाची फुले विशेषतः हनुमानजींना अर्पण केली जातात. शास्त्रानुसार हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी गुलाबाच्या फुलांचा हार अर्पण करण्याची परंपरा आहे. त्यामुळे हनुमानजी लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्ताची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. आता त्यानंतर चौदावा हा जो उपाय आहे तुम्हाला शनिदोषापासून आराम देईल. हनुमान जन्मोत्सवच्या दिवशी भगवान हनुमानांना कागदी बदामासह लवंग आणि भरलेले पान अर्पण करा. त्यावरती अर्ध बदाम काळ्या कपड्यात बांधा आणि नंतर ते घराच्या दक्षिण बाजूला लपवा आणि कोणतीही व्यक्ती ते पाहू नये याची खात्री करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कोणत्याही शनी मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. असे केल्याने तुम्हाला शनिदोषापासून आराम मिळेल आणि तुमचे सर्व काम पूर्ण होऊ लागतील. त्यानंतर जो पंधरावा उपाय आहे, जर तुम्ही हनुमान जन्मोत्सवच्या दिवशी हनुमान मंदिराच्या छतावर लाल झेंडा लावला तर हा उपाय तुमच्या सर्व समस्या दूर करू शकतो. त्यानंतरचा जो सोळावा उपाय आहे तो म्हणजे जीवनातील सर्व समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जन्मोत्सवच्या दिवशी हनुमान मंदिरात जा आणि तूप किंवा तेलाचा दिवा लावा आणि त्यानंतर तिथे बसून अकरा वेळा हनुमान चालीसा पठण करा. असे केल्याने भगवान हनुमान प्रसन्न होतील आणि तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करतील. त्यानंतरचा सतरावा उपाय आहे, कुंडलीतील दोष दूर करण्यासाठी हनुमान जन्मोत्सवच्या दिवशी हनुमान मंदिरात जा आणि अकरा उडीद, सिंदूर, चमेलीचे तेल, फुले, प्रसाद इत्यादी अर्पण करा. त्यानंतर हनुमान चालिसेचे पठण करा, ते फायदेशीर ठरेल. त्यानंतर बघा, मोहरीच्या तेलामध्ये एक लवंग टाका आणि हनुमानजींची आरती करा. तुमच्या समस्या दूर होतील आणि तुम्हाला पैसे देखील मिळतील. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला उपाय सांगितले आहेत त्याच्यापैकी तुम्हाला कोणताही जो शक्य होईल तो उपाय तुम्ही हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी करा. बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. बाकी तुम्ही काही नाही केले तरी चालेल, तुमच्यावर लक्ष्मी मातेची कृपा कायम राहील आणि घराचे भांडार जे आहे ते अन्नधान्याने भरून जाईल. चला तर मग तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.